Please like, share and subscribe Pramila's Life YouTube channel.
नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप खमंग आणि स्वादिष्ट अशी शेवयाची खीर. तर त्यासाठी पाहिजे असणारे साहित्य बघा. सर्वप्रथम मी या ठिकाणी दोन वाटी शेवया घेतलेल्या आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी साखर, बदामाचे काही काप घेतलेले आहेत, काजू आहेत त्याचे पण काही काप आहेत आणि चार ते पाच चमचा या ठिकाणी गावरान तूप आहे. मला तूप आवडते म्हणून मी तूप जास्त वापरणार आहे, तुम्ही हवं असेल तर कमी पण वापरू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी अर्धा लिटर पातेल्यामध्ये दूध आहे. तर चला सर्वप्रथम आपण शेवया छानपैकी अशा गोल्डन कलरच्या भाजून घेऊ. तर सर्वप्रथम मी एका कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये छानपैकी अशा गोल्डन कलरच्या शेवया भाजून घेणार आहोत. अशा मंद आचेवरती छान अशा गोल्डन कलरचा रंग येईपर्यंत शेवया भाजून घ्यायचा आहे. आपल्या शेवयांचा गोल्डन कलरचा रंग दिसत आहे. तुम्ही बघू शकाल आपल्या शेवया ह्या छानपैकी गोल्डन कलरचे झालेल्या आहे. तर चला त्याला एका ताटामध्ये काढून घेऊ. तर त्याच कढईमध्ये आता आपण आपल्या शेवया भाजून झालेल्या आहे. आता आपलं दूध घालून घेऊया अर्धा लिटर. आता दूध छानपैकी उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत त्यामध्ये अगोदर आपण साखर पण या ठिकाणी अर्धी वाटी घालून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचा पण वापर करू शकता आणि कुणाला खूप जास्त गोड आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही कमी साखरेचा पण वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं दुधाला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण आपल्या ज्या गोल्डन कलरच्या शेवया भाजून घेतल्या होत्या त्या घालून घेणार आहोत. त्याचबरोबर दोन ते तीन चमचे पुन्हा एकदा आपण या ठिकाणी तूप वापरणार आहोत आणि छानपैकी पाच ते दहा मिनिट त्याला शिजवून घेणार आहोत. काही बदामाचे काप, काजूचे काप, बदामाचे काप या ठिकाणी टाकणार आहोत. बदामाचे काप आहे.
आता याला छानपैकी दहा मिनिट कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या शेवया खायला तयार होणार आहे. तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपले पाच ते दहा मिनिट झालेले आहे आणि आपले शेवया पण अगोदरच्या पेक्षा घट्ट झालेले आहे. थोडेसे खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, दिसायला खूप छान असं दिसत आहे. तर अशा प्रकारे तयार आहे खूप छान अशा शेवयांची खीर. तर आपण परत एकदा सजावटीसाठी काही काजूचे काप घालून घेणार आहोत, त्याचबरोबर काही बदामाचे काप, त्याचबरोबर गरमागरम शेवयामध्ये थोडंसं तूप. तर तयार आहे खूप हटके पद्धतीने अशा गरमागरम शेवयांची खीर. तर माझ्या शेवया तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.